श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या बाजू सर्व काही मी राखत आहे. माझ्या स्पर्शाने तू पवित्र झाला आहेस. आता विसरून जा ते दुःख, संकट आणि त्रास, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या सर्व काही समस्या संपणार आहेत. खूप काही लवकरच तुम्ही ते प्राप्त करणार आहात जी तुमची उच्च इच्छा आहे, कारण ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून मी तुम्हाला देत आहे. तुमच्या समस्याचे निराकरण केल्या जात आहे. विनाकारण काही घडत नाही. तुम्ही जे काही पाहू इच्छिता ते काही होत आहे आणि तुम्हाला देवाचे आशीर्वाद प्राप्त आहेत. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. देव म्हणतात, तुमचे शत्रू तुमचं कितीही नुकसान करायला बसले असतानाही देव तुमची बाजू राखत आहे. तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत. विनाकारण तुम्ही त्या गोष्टींचा विचार करत राहू नका की काही गोष्टी तुमच्यासोबत नकारात्मक घडल्या आहेत. जर तुम्ही देवाचे प्रिय बाळ होऊ इच्छिता तर आताच या क्षणाला मनातील भीती, भय नाहीसे करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुमचा भाग्योदय निश्चितच होईल आणि तुम्ही ते उच्च स्तर जे तुम्हाला हवे आहे ते प्राप्त कराल. या संदेशाला अर्धवट सोडून कुठेही जाऊ नका, कारण देवाचे हे संदेश तुमच्यापर्यंत येणे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्यांचा भाग्योदय होणार त्यांच्याच डोळ्यासमोर हा संदेश पोहोचवला जात आहे. स्वामी माऊलीची कृपा निरंतर त्यांच्यावर राहील, जे देवाच्या कृपेचे पात्र आहेत, जे देवावर संपूर्ण विश्वास ठेवतात आणि देवाच्या आशीर्वादांना स्वीकार करण्यासाठी प्रयत्न करतात. देव म्हणतात, पुढील काही मिनिटात दत्तगुरू तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतील. कृपेच्या वर्षावामुळे तुम्ही हे ऐकावे आणि तुमचे नशीब फळफळेल, कारण तुमची पाळी आली आहे. ते सर्व काही स्वप्न जिवंत पाहण्याची तुमची इच्छा लवकरच पूर्ण केल्या जाईल. देवावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामींचा हा संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमच्या मार्गातील अडचणी दत्तगुरू स्वामी समर्थ स्वतः दूर करत आहेत. जर तुमचा स्वामी शक्तीवर, गुरुतत्वावर विश्वास आहे तर आत्ताच श्री गुरुदेव दत्त असे टाईप करायला विसरू नका. तुमच्यासाठी देव त्या संधी निर्माण करत आहे. शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. शेवटपर्यंत ऐकल्यास कुटुंबावरील संकटाचे निरसन देव स्वतः करणार आहेत. देवावर विश्वास असल्यास होय देवा माझ्यावर कृपा करा असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी स्वामी शक्तीने परिपूर्ण आहे. ती स्वामींची अद्भुत शक्ती तुमच्या प्रत्येक कार्याला पूर्ण करणार आहे. तुम्हाला ऐश्वर, सुख, आनंद हवे आहे तर ते तुमच्या पुढील मार्गात तुम्हाला दिल्या जाईल. तुमची इच्छा, अपेक्षा पूर्ण केल्या जाईल. जर तुम्ही आता देवाला प्रार्थना करत आहात तर सर्व काही दुःख, त्रास, वेदना संपुष्टात येऊ लागतील आणि देवाचे कार्य ज्या ठिकाणी सुरू होते तिथे कधीही अंधार होत नाही. तिथे देवाचा दिव्य प्रकाश प्राप्त होतो. देव तुम्हाला म्हणत आहे, जर तुम्हाला माझ्या चमत्काराची विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यानंतर तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार तुम्ही वारंवार आठवण कराल, कारण ते माझ्या आशीर्वादाने भरलेले आहेत. तुमची जिज्ञासा पूर्ण केल्या जाईल. तुमच्या आयुष्यातील ते सर्व काही जे त्रासदायक आहे ते काढल्या जाईल. तुझ्या इच्छा अपेक्षांना तू जर कमतरतेने पाहत असशील तर सर्व काही आज तुझे अभिनंदन करतो, कारण लवकरच तुम्ही त्या भल्यासाठी कार्य कराल आणि तुमचे जीवन आयुष्यात परिपूर्ण होईल. मोठ्या समस्या संपतील, तुम्हाला समाधान आणि चमत्कार मिळतील. समस्या संपवून तुम्ही ते आरोग्य, आनंद प्राप्त कराल जे तुमच्यासाठी आहेत. देवाची जी काही तुमच्यावर कृपादृष्टी आहे त्याचा अनुभव तुम्हाला येणार आहे. हे सर्व आशीर्वाद स्वीकार करा. देवाच्या नामात राहा. देवाच्या जेव्हा जेव्हा तुम्ही जवळ जाऊ इच्छिता तेव्हा नामस्मरण तुम्हाला देवाच्या अधिक जवळ घेऊन जाते, तेव्हा नामस्मरण करत राहा. देव सृष्टीतील असे काही निर्माण करतात जे तुमच्यासाठी चांगले आहे, सुखद आहे आणि आनंदी आहे. मग ते एखादे नाते असो किंवा एखादे तुमचे बाळ असो, ते देवानी तुमच्यासाठी निर्माण केले आहे. देव म्हणतात, मी तुम्हाला निराशेतून बाहेर पडणारे आशीर्वाद देऊ इच्छितो. तुम्हाला त्या जखमा, त्रास, वेदना, दुःख आणि यातना त्यातून बाहेर पडणारे मार्ग दाखवू इच्छितो. जर तुम्ही माझ्या मार्गाचा अवलंब केलात तर तुम्ही कधीही निराश होणार नाही आणि माझ्या आशीर्वादाने निरंतर परिपूर्ण राहाल. तुमच्या वेदना, दुःख संपवून तुम्ही जी काही प्रार्थना कराल ती मी स्वीकार करतो. मी तुमची मजबूती वाढवतो आणि तुमच्यासाठी कार्य करतो.
जे काही घडत आहे ते माझ्याच इच्छेने घडत आहे. ते सर्व काही स्वीकार करा. परिस्थिती बदलल्या जात आहे. तुम्ही नक्कीच ते सर्व काही प्राप्त करत आहात. तेव्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर देवाचा आशीर्वाद पसरवल्या जात आहे. आज जरी काही गोष्टी तुम्हाला अंधारात वाटत असतील तरी उद्याची वाट पहा, कारण येणारे 48 तास तुमच्यासाठी सुखद अनुभव घेऊन येत आहे. तुम्ही ज्या काही इच्छा देवापुढे प्रकट केल्या आहे त्यातील काही इच्छा देव देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण करणार आहे. तेव्हा देवाचे आभार मानायला विसरू नका. तुमचे भविष्य स्वतः देव लिहत आहे. तेव्हा विश्वास ठेवा की ते चांगलेच आणि आनंददायकच आहे. तुमच्या चुकांना देवाने माफ केले आहे. देवाजवळ जे कोणी क्षमा मागतात त्यांना देव निरंतर क्षमा करून त्या प्रार्थनेचा स्वीकार करतात आणि पुढे नेतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर ज्यांनी कोणी विश्वास ठेवला आहे त्यांना कधीही अशा मजबुरीने काही करावे लागले नाही जे काही चुकीचे आहे. त्यांना निरंतर माझी ताकद, माझे आशीर्वाद आणि माझे मार्गदर्शन प्राप्त होत असते. तुम्ही नक्कीच तुमच्या वेदनेतून बाहेर पडत आहात, कारण मी तुम्हाला त्या ठिकाणी नेऊ इच्छितो जिथे तुमचा आनंद आहे. तुम्ही तुमच्या कुठल्याही परिस्थितीत असताना जेव्हा माझे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते तेव्हा त्या परिस्थितीत त्याचे स्वीकार करा, त्याचा कंटाळा करू नका. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही माझे संदेश ऐकता, देवाचे बोल ऐकता, तेव्हा तेव्हा ते सर्व काही घडून येते, ते चमत्कार दिसू लागतात. देवांच्या मार्गावर चालत असताना देव तुमच्या अडचणी दूर करतात, तुम्हाला जवळ कवटाळतात आणि आनंदाने तुमच्यावर मायेचा हात फिरवतात. जर तुम्ही असा अनुभव केला असेल तर होय म्हणा. तुम्ही कितीही दुःखात असताना तुम्हाला कधीकधी खूप काही मोठी आनंदाची बातमी एकदम मिळाली आहे, तुमचे खूप काही प्रश्न, प्रॉब्लेम एकदम सॉल्व्ह झाले आहे, तर तेव्हा तुम्ही समजून जा की ते देवानेच केले आहे. देव तुमच्यासाठी सर्व काही करू इच्छितात. फक्त तुम्ही नामस्मरण करा, विश्वास ठेवा आणि मग बघा तुमच्या मार्गात ते उत्तर येईल, ते सोल्युशन येईल जे तुम्हाला हवे आहे. देव तुमच्यासाठी मार्ग उघडत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही तयार असाल तर होय म्हणा आणि त्या मार्गावर चला, कारण तुमच्या समस्या संपतील, तुम्हाला आशीर्वाद मिळतील. देवाचे नाम श्री स्वामी समर्थ मंत्र हा जप करा आणि त्यातून पवित्रता मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे कल्याण करू शकाल. सर्व काही सुखकर होत आहे. स्वामीवर विश्वास ठेवा. सर्व काही दुःखाचे वारे निघून जाईल आणि सुखाचे वारे वाहू लागेल. तुमचे आयुष्य सुखाने भरून जाईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.